स्वमग्नता अर्थात ऑटिझम प्रामुख्यानं संवाद, विचार आणि त्यानुसारचं वर्तन या विकासात अडथळा आणणारी मानसिक अवस्था आहे. स्वमग्नतेचं निदान लवकरात लवकर झाल्यास मुलांमध्ये प्रगती होण्याची शक्यता वाढते. योग्य उपचार आणि शिक्षण पद्धतीची दिशा ठरवून अशी मुलं स्वावलंबी बनू शकतात, अशी माहिती डॉक्टर तृप्ती भोसले यांनी दिली. अंगणवाडी सेविकांसाठी घेण्यात आलेल्या स्वमग्नता संवेदीकरण कार्यशाळेत त्या बोलत होत्या.
स्वमग्नता जागृती दिनाचं औचित्य साधून Kolhapur आतील Aman foundation, neuron child neurology centre आणि स्वरांगिणी हिअरिंग रिहॅबिलिटेशन सेंटरच्या संयुक्त विद्यमानं अंगणवाडी सेविकांसाठी स्वमग्नता संवेदीकरण कार्यशाळा घेण्यात आली. त्याचं उद्घाटन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सुरेश शिपूरकर यांच्या हस्ते झालं. मुलांच्या सुरुवातीच्या विकासाच्या टप्प्यात अंगणवाडी सेविका महत्त्वपूर्ण कार्य बजावत असतात, त्यामुळं मुलांच्या निदान प्रक्रियेत त्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरते, असं दीपा शिपूरकर यांनी सांगितलं. एक स्वमग्न मुलाची पालक म्हणून येणाऱ्या अडचणी आणि त्या अनुषंगानं समाजाचं बळ मिळणं अत्यंत आवश्यक आहे. मुलं स्वमग्न असल्यास पालकांनी संकोच न बाळगता त्याचं निदान मान्य केलं पाहिजे, वेळीच उपचारासाठी मदत घेतली पाहिजे, असं डॉक्टर तृप्ती भोसले यांनी सांगितलं. डॉक्टर अर्जुन पाटील यांनी स्वमग्नतेची लक्षणं विशद करून त्यानुसार विविध प्रकारच्या थेरपी मुलांच्या विकासासाठी कशा उपयोगी ठरतात, तसंच या मुलांना उपलब्ध असणाऱ्या शासकीय सोयीसुविधांची माहिती त्यांनी दिली. यावेळी अमन फाउंडेशनच्या केअर सेंटरमार्फत पथनाट्याचं सादरीकरण झालं. त्यामध्ये पालक आणि स्वमग्न मुलांचा सहभाग होता. यावेळी विनायक देसाई, संदीप पाटील, संघसेन जगतकर, क्रांतिसिंह चव्हाण, अभिजित रोटे, अमृता भारती, सुनीता माने, संगीता हलके, प्रचिती पेंढारकर, बंडा पेडणेकर उपस्थित होते.